आदर्श महाविद्यालयाच्या पुस्तक प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, आदर्श महाविद्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने व श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, संस्थेचे सरचिटणीस तथा माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या वाचन संकल्प पंधरवडा, वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा अभिनव उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत भरविण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पुस्तक प्रदर्शनाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या प्रारंभी भौतिकशास्त्र विभागापासून करण्यात आले. रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, इंग्रजी विभाग, सूक्ष्म जीवशास्त्र या विविध विभागात भरविण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी भेट देऊन नामवंत साहित्यिकांच्या साहित्य निर्मितीची व अभ्यासक्रमावर आधारित पुस्तकांची माहिती जाणून घेतली. श्रमजीवी फार्मसी, श्रमजीवी D.Ed., B.Ed., आदर्श कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली. प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्र शासनाचं उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि आदर्श महाविद्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधी दरम्यान आदर्श महाविद्यालयामध्ये वाचन संकल्प पंधरवडा या ठिकाणी सुरू आहे आणि वाचन पंधरवडा संकल्प यानिमित्त उमरगा येथील आदर्श महाविद्यालयामध्ये आज पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या पुस्तक प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी सुद्धा भेट दिली आहे आणि विविध ठिकाणचं पुस्तक प्रदर्शनाच्या विविध ज्या लॅब आहेत त्या लॅबचंही उद्घाटन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या हस्ते झाले. प्राचार्य दिलीप गरुड सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, गेल्या 1 जानेवारीपासून आपल्या महाविद्यालयामध्ये पुस्तक प्रदर्शनासह वाचन संकल्प पंधरवड्याच्या निमित्त विविध कार्यक्रम केलेत. आज पुस्तक प्रदर्शन आहे, कसं पाहताय, काय सांगाल?
राज्य शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि आपलं आदर्श महाविद्यालय, राज्य शासनाच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये एक अभिनव उपक्रम चालू आहे आणि गेल्या 1 जानेवारीपासून ते 15 जानेवारीपर्यंत हा उपक्रम आहे, वाचन संकल्प महाराष्ट्राचा. याचाच एक भाग म्हणून आज आमच्या महाविद्यालयामध्ये या पद्धतीनं पुस्तक परीक्षण किंवा पुस्तक प्रदर्शन ठेवलेलं आहे. आता मुळात महाविद्यालयामध्ये अनेक विषयाचे मुलं असतात.
प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असतात आणि ग्रंथालयामध्ये मुलं गेल्यानंतर ग्रंथालयामध्ये ते सातत्यानं आपल्या विषयाचे जे कबर्ड्स आहेत, कपाट आहेत, जातात आणि आपापली पुस्तकं वाचतात. इतर विषयाची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं विद्यार्थ्यांना पाहता आली पाहिजेत, वाचता आली पाहिजेत, बघता आली पाहिजेत. खऱ्या अर्थानं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे अभिप्रेत आहे त्या अनुषंगानं आज आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये महाविद्यालयातल्या डिपार्टमेंटल लायब्ररी ज्या आहेत, डिपार्टमेंटच्या आहेत, जिथं मुलं येत नाहीत दुसऱ्या विषयाचे, त्यांच्यासाठी हा अभिनव असा उपक्रम ठेवलेला आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये जवळपास एक 20 एक विभाग आहे आणि त्या विभागामध्ये मग कला शाखेचा असेल, विज्ञान शाखेचा असेल, कॉमर्स शाखेचा असेल, असे अनेक विद्यार्थी अनेक डिपार्टमेंटला जाऊन त्या ठिकाणी असलेली ग्रंथसंपदा संबंधित प्राध्यापकाने स्वतः डिपार्टमेंटसाठी जमा केलेली पुस्तकं किती आहेत, काय आहेत याचा अभ्यास करता यावा, पाहता यावा, कुठल्या कुठल्या लेखकाची पुस्तकं आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. आणि काय कोण जाणे याच्यातून सुद्धा काही विद्यार्थी, आता उदाहरणार्थ हे बॉटनीचं डिपार्टमेंट आहे, आमचे विभाग प्रमुख आहेत डॉक्टर केसरे, यांनी हे जमवलेलं स्वतःच्या डिपार्टमेंटसाठी जमवलेलं जे पुस्तकं आहे त्याचं प्रदर्शन ठेवलं आहे. इथं असलेल्या अनेक विद्याशाखेच्या विद्यार्थ्यापैकी काही विद्यार्थ्यांना कदाचित याची निकड पडू शकते. आता सध्या कॅफेटेरियल आणि मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आहे, त्याच्यामुळं कुठल्या विषयाचं ज्ञान कुठल्या विषयाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना लागेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून विद्याशाखेचे विषयाचे जे ऑब्स्टॅकल्स आहेत मधले आपण आता तोडून टाकून नव्या शैक्षणिक पद्धतीनुसार याचं ज्ञान व्हावं यासाठी हे प्रत्येक ठिकाणी डिपार्टमेंटल त्या त्या विभागाचे ग्रंथ प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि त्याचा विद्यार्थी लाभ घेत आहे.